येणाऱ्या रविवारी दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी आमचा महाथेरो समारंभ आणि कठीण चिवरदान धम्मसोहळा मिलिंद महाविद्यालय नागसेनवन परिसर महामानवाने निर्माण केलेल्या भूमीमध्ये संपन्न होणार आहे. उपसंपदेला आमच्या 20 वर्ष आता गेलेल्या अश्विन पौर्णिमेला पूर्ण झाले आणि भगवान बुद्धांनी सांगितलेल्या विनयानुसार अर्थात नियमानुसार जेव्हा एखाद्या भिक्खूला भिक्खू जीवन जगत असताना 20 वर्ष पूर्ण होतात, तेव्हा त्यांना भिक्षू संघाकडून धम्म विनयाला अनुसरून बुद्धाच्या परंपरेनुसार महाथेरो ही उपाधी प्राप्त होत असते. ही पदवी समारंभच एक प्रकारे मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे. तेव्हा सकाळी 8 वाजता पासून कार्यक्रम सुरू असणार आहे. मिलिंद महाविद्यालयाच्या समोरच महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रोपित केलेल्या बोधिवृक्षाखाली पूज्य भिक्षू संघाच्या मार्गदर्शनामध्ये परित्राण पाठाचं आयोजन होईल. तिथे भव्य दिव्य असा परित्राण पाठ होईल. असा एक तासभरासाठी भव्य दिव्य लेझिम पथकासह रॅली निघणार आहे, धम्म रॅली, ज्यामध्ये कठीण चिवर असणार आहे. भिक्षू संघाला जे दान देण्यासाठी भिक्षापात्र असतात, चिवर असतात, वस्तू असतात, त्या सगळ्या वस्तूंसह भिक्षू संघाची रथामधून एक धम्म रॅली निघेल. त्यानंतर जवळपास 10:30 वाजता महामानवाच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्या जाईल आणि लगेच सुभेदार रामजी सभागृहामध्ये भिक्षू संघाचं भोजन होणार आहे. भिक्षू संघाचं भोजन होत असतानाच उपासक उपासिकांचंही भोजन असणार आहे. लगेच 12 वाजता मुख्य कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. ते म्हणजे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, समता सैनिक दलाचेही अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर हे या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत आणि पूज्य भिक्षू संघाच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाला 12 वाजता सुरुवात होईल. त्यानंतर एक स्वागत गीत होणार आहे. स्वागत गीतानंतर प्रास्ताविक होईल, मनोगत होईल, उद्घाटनीय भाषण होईल आणि त्यानंतर मान्यवरांचं स्वागत झाल्यानंतर भिक्षू संघाची धम्मदेसना होईल. सायंकाळच्या सत्रात सांस्कृतिक संगीतमय कार्यक्रम असणार आहे. असा दिवसभराचा म्हणजे जवळपास सकाळी 8 पासून रात्री 8 पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रमासाठी औरंगाबाद शहर, जिल्हा, आता तर छत्रपती संभाजीनगर या शहरातून तर लोक असतीलच, जिल्ह्यातून तर लोक असतीलच, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून उपासक उपासिका स्वयंस्फूर्तीने मोठ्या श्रद्धेने कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला कुठलाही राजकीय पाठबळ असणार नाही आहे. म्हणजे तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच मी सांगेल, म्हणजे एवढा मोठा हा जो कार्यक्रम होतो आहे हा केवळ लोकांच्या स्वेच्छेने दिलेल्या दानातूनच होणार आहे. इव्हन लोकांनाही आपण कुठल्याही प्रकारची वर्गणी वगैरे कार्यक्रमासाठी लावलेली नाही आहे, कारण भगवान बुद्धांनी सांगितलं की स्वेच्छेनं जे दिले जाते लोकांकडून त्याला दान म्हणतात आणि त्या दानावरच हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, औरंगाबाद शहर जिल्ह्यातल्या सर्व जनतेला, उपासक उपासिकांना मी आपल्याद्वारे निमंत्रण देतो आहे. येणाऱ्या रविवारी सकाळी 8 पासून रात्री 8 पर्यंत मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण कार्यक्रमासाठी उपस्थित राहून लाभान्वित व्हावं.
प्रांगणावरती होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी आणि उद्घाटक म्हणून आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब येत आहेत. त्याचबरोबर जवळपास महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून 100 भंतेगण येत आहेत. याची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे 10 ते 15 हजार लोक बसतील असा वॉटरप्रूफ मंडप आहे. त्याचबरोबर या लोकांची भोजन व्यवस्था झालेली आहे, पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. आणि आपल्याला सांगायला एक गोष्ट मला आवडेल की हा सगळा जो खर्च आहे जे बौद्ध उपासक आणि उपासिका आहे यांच्या माध्यमातून केला जातो. आपला वेळ जास्त नाही घेता मी भंतीजीबद्दल एकच सांगाल आपल्याला, the great happiness नावाचं भंती आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगभर भंतीजीच्या धम्मदेशनाचा प्रचार आणि प्रसार होत आहे. त्याच्यातील एक उदाहरण असं आहे, एक उपरट नावाच्या एक गृहिणी आहे. वयाच्या 22 वय वर्ष 22 असताना त्यांचा मुलगा गतप्राण झाला. म्हणजे 22 वर्षाचा मुलगा त्यांचा गतप्राण झाला. आता एक गोष्ट मानवी जीवनामध्ये आहे, एकुलता एक मुलगा आणि तो कशा पद्धतीच्या वेदना होत असतील. आणि मग अशी परिस्थिती निर्माण झाली होती की एक दिवस त्यांच्या मनामध्ये जे काही विचार येत होते की आपण आता सुसाईड करा, पण एके दिवशी भंतेजीची धम्मदेशना त्यांच्या कानी पडली आणि मग वारंवार त्यांच्या कुटुंबाने त्या धम्मदेशना त्यांना दररोज ऐकू येईल. तर त्या मातेने काय केलं की तिच्यामध्ये एवढं परिवर्तन झालं त्यांच्यामध्ये की त्या परिवर्तनानंतर प्रत्येक धम्मदेशना त्यांनी लिहून काढली. जे जे भंतेजी बोलते ती शब्द ना शब्द लिहून काढला. आणि गेल्या वर्षी याच शहरामध्ये त्या पूर्ण धम्मदेशनेचं प्रकाशन झालं.
की जी माता सुसाईड करायला निघाली होती, तर भंतेजीच्या धम्मदेशनेमुळे असे असंख्य प्रसंग आहेत आणि सगळ्या समाजामध्ये, म्हणजे भारतामध्ये जेवढे समाज असतील तेवढे आम्ही गृहीत धरलं होतं की जास्तीत जास्त 50-100 येतील, 300 ते 400 स्वयंसेवक आले, महिला आल्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आता लोक येणार, कारण हा ऐतिहासिक सोहळा त्यांच्या हृदयामध्ये जपून ठेवण्यासाठी भंतेजीचा उपदेश असेल, इतर भंतेगणाचा उपदेश असेल आणि सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू होईल. परित्राण पाठ असेल, भंतेजीचं धम्मदेशना असेल आणि संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचा MGM विद्यापीठामध्ये प्रोफेसर संजय मोहोळ सरांचं धम्मपदावरती जे गायन झालेलं आहे ते गायन त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे अशी या पद्धतीची रूपरेषा आहे, ही अशी रूपरेषा आहे. फक्त आमची एवढीच विनंती आहे की हा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक भव्य दिव्य सोहळा आहे आणि मानवाच्या कल्याणासाठी धम्म हा अविरतपणे कार्य करत असतो. मग तिथं कुठली जात, धर्म, पंथ नाही की मानवाचं कल्याण कुठं आहे. म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, मानवाच्या दुःखाबद्दल बोला तो तुमचा बुद्ध. मी अधिकचे वेळ न घेता आदरणीय भंते या ठिकाणी सविस्तरपणे या कार्यक्रमाबद्दल आपल्याला सांगतो. धन्यवाद.